नवापूर तालुक्यातील वडखुट गावाजवळ भरधाव वेगात येणाऱ्या पिकअप टेम्पोने दुचाकीला जोरदार धडक दिल्याने दुचाकीस्वार जागीच ठार झाल्याची घटना घडली आहे. नवापूर तालुक्यातील विसरवाडी ते वटखुड रस्त्यावर नवापूरहून चिंचपाडा येथील पेट्रोल पंप काम करणारा दाविश तुळशीराम गावित, राहणार सोनखडका, तालुका नवापूर, हा त्याची दुचाकी क्रमांक एम एच एकोणचाळीस पी एकोणसाठ एकोणपन्नास ही घेऊन येत असताना समोरून रस्त्याच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष करून भरधाव वेगात येणारा महिंद्रा पिकअप टेम्पो क्रमांक एम एच शेहेचाळीस ई एकोणसाठ अठ्ठ्याहत्तर याने दुचाकीला जोरदार धडक दिल्याने दुचाकीस्वार दाविश गावित हा जागीच ठार झाला. अपघात करून टेम्पो चालकाने पळ काढला. विसरवाडी पोलिसांना घटनेची माहिती मिळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे यांच्यासह पोलीस कर्मचारी यांनी घटनास्थळी धाव घेतली. अपघात करून फरार झालेला टेम्पोचा क्रमांक मिळाल्याने त्याचा पाठलाग करून चिंचपाडा गावाजवळ टेम्पो चालकास ताब्यात घेण्यात आले. संजय वाणी, Navapur live news, Navapur.